Good morning students. Myself Savita Trambak Vaidya, ZP Primary School, Pimpalgaon number 4, Taluka Niphad, district Nashik. बालमित्रांनो, तुमचं आणि तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी सहर्ष स्वागत करते. काय मग बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? हसताय ना? खळखळून हसायला पाहिजे. खेळताय ना? खूप सारी मौज मस्तीने खेळायला पाहिजे. आणि महत्वाचं काय तर अभ्यास करताय ना, तर खूप सारा अभ्यास सुद्धा करायला पाहिजे. बालमित्रांनो, तुम्हाला या व्हर्च्युअल क्लासमध्ये खूप आगळा वेगळा आनंद मिळतोय ना? रोज नवीन नवीन शिक्षक तुम्हाला भेटायला येतात. अनोळखी असले तरी हवे हवेशे वाटतात. आणि म्हणूनच शिकण्याच्या आणि शिकवण्याच्या नवनवीन पद्धतींचा हल्ली तुम्ही अनुभव घेताय, हो की नाही? चला तर मग आजच्या आपल्या या व्हर्च्युअल क्लासला आपण सुरुवात करूया. बालमित्रांनो, काल मी तुम्हाला वडेशची आणि पाखरांची गोष्ट सांगितली होती ना? वडेशची आणि पाखरांची कशी मैत्री झाली, कसं भांडण झालं, हे सगळं तुम्ही ऐकलं. पण तत्पूर्वी मी पुन्हा एकदा थोडीशी उजळणी करून घेते. पण मला एक सांगा, तुम्हाला सुद्धा मित्र आहेत का रे? अरे वा, आहेत मित्र. छान. आपल्या डब्यातला खाऊ आठवणीने आपल्याला देणारा जीवलग मित्र, आपल्यासाठी खास करून चॉकलेट घेऊन येणारी जीवलग मैत्रीण प्रत्येकाला असते ना? तशीच वडेशची आणि पाखरांची सुद्धा जीवलगच मैत्री होती. पण तरी सुद्धा त्यांचं भांडण झालं ना? बघूया मग आज काय होतं ते. बाळांनो, काल आपण इयत्ता दुसरीचा मराठीचा वडेश बहरला हा पाठ पाहिला. त्याच्यामध्ये आता उर्वरित भाग आज आपण पाहणार आहोत. पण त्यामध्ये काल काय झालं माहितीये ना? एकदा उजळणी घेऊयात. बघा, एकीकडे चिंचपूर नावाचं गाव होतं. गाव तसं छोट, छोटे छोटी घरे आणि त्या घरात आणि त्या गावातली माणसं आपापली कामं करत असायची. त्या गावाजवळच एक ओढा होता आणि त्या ओढ्याजवळ खूप सारी झाडं होती. त्या झाडांमध्ये एक झाड होतं जे उंचच उंच वाढलेलं होतं, अगदी होतं. त्या वडेशच्या सावलीत बसायला लोक दुरून दुरून यायचे. रस्त्याने थकून भागून चालले की मग क्षणभर विश्रांती घ्यायचे. त्या वडेश्वर चिमणी, कावळा, पोपट, राघू, मैना, खारुताई सुद्धा यायचे आणि त्यांची पिलं तिथे येऊन खूप सारी मस्ती करायची. चिमणीचे पिल्लू होते चिनू, कावळिणीचे पिल्लू होते काणू आणि पोपटाचे पिल्लू होते पिणू. सगळी पिलं पाखरं छानपैकी झाडावर मस्ती करायचे, दंगा करायचे, गोंधळ घालायचे, पारंबी घेऊन झोका सुद्धा खेळायचे, अगदी लपाछपी सुद्धा खेळायचे. पाखरांना आणि वडेशला एकमेकांची भाषा समजायची बरं का. मग वडेश त्यांच्याशी कसं बोलायचं बरं? पानांची सळसळ करून वडेश पाखरांशी बोलायचा आणि पानांची फडफड करून रागवायचा. काय व्हायचं की जेव्हा हे पाखरं त्यांची पिलं दंगा करायचे, गोंधळ घालायचे, त्यावेळी दुपारची वडेशची झोप मोडायची आणि म्हणून तो फडफड करून रागवायचा. रागवल्यानंतर तो पिलांना काय सांगायचा माहितीये का? तो म्हणायचा, उंच उडा, दूर दूर निघून जा, खूप दूर दूर, भूर निघून जा, दूर निघून जा, लांब निघून जा, इथे थांबू नका, असं तो त्यांना ठणकावून सांगायचा. सारखं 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 हे बोलणं ऐकून वडेश जेव्हा त्यांना रागवायचा ना, तेव्हा पिलं आपल्या आईबाबांना सांगायची. तुम्हाला सुद्धा कुणी रागावलं तर तुम्ही पण त्यांचं नाव आईबाबांना सांगतात ना, तसं पिलांनी सुद्धा आपल्या आईबाबांना वडेशचं नाव सांगितलं. आणि मग हळूहळू पाखरांनी ठरवलं की आता काय आपण इथे राहायचं नाही, आणि म्हणून पाखरं वडेशला सोडून निघून गेली. आणि मग मात्र त्याला काही करमेना. मग आता आज आपण पाठामध्ये पुढे पाहणार आहोत, हे पाखरं परत येतात की वडेशला एकटंच राहावं लागतं. चला तर मग पुढचा भाग पाहूया पीपीटीच्या माध्यमातून. रेडी आहात ना? Let's go. बघा बालमित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं ना की वडेशला जेव्हा पाखरं पिलं सोडून गेली तेव्हा त्याला खूप एकटं एकटं वाटू लागलं. इथं बोलायला कोणी नाही की कोणी खेळायला नाही. आता काय करावं बरं? वडेशला खूप एकटं एकटं वाटू लागलं आणि रडू सुद्धा यायला लागलं. तुम्हाला सुद्धा घरी कुणी नसलं, तुम्ही एकटे असला तर रडू वाटतं ना, एकटं एकटं वाटतं. तसंच वडेशला सुद्धा एकटं एकटं वाटत होतं. मग पुढे काय झालं? हिवाळा संपला. बघा, आपले तीन ऋतू असतात की नाही, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा.
हिवाळा संपला आणि ऊन तापू लागलं. बघा, फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. चित्राचं नीट निरीक्षण करा बरं का. बघा, ऊन तापू लागल्यानंतर फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले, मग पोपटी होत गेले. कोवळी पानं दिसू लागली. बघा, वडाच्या झाडावर कोवळी कोवळी पानं दिसतायत ना. त्यानंतर उन्हाची सूर्यकिरण सुद्धा तुम्हाला चित्रामध्ये दिसतायत. कोवळी पानं दिसू लागली, त्यानंतर पाने हिरवीगार झाली. फांदी फांदींवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. मग ते हळू हळू लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय की फळं कशी लाल लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळं दिसू लागली. बघा, चित्रामध्ये दिसतंय ना की ती कशी वडाच्या झाडाला सुंदर सुंदर लाल लाल चुटूक फळं दिसतायत आणि ते पाहून पक्ष्यांच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं. तुम्हाला पण फळं आवडतात ना रे? चिकू, सीताफळ, केरी, त्यानंतर सफरचंद असे वेगवेगळे चटकदार फळं तुम्हाला सुद्धा आवडतात. तशीच पाखरांना सुद्धा खूप फळं आवडतात बरं का. जाता येता पाखरांना फळं दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. बघा, शीळ घालणे, शीळ घालणे म्हणजे काय रे? शिटी वाजवणे. तुम्हाला येते का रे शिटी वाजवता? अरे वा, येते तर. बघा, इथे लाल लाल चुटूक फळे बघून पाखरं फळांकडे आकर्षित झाली. वडेशला पाखरांची ओढ होतीच, कारण तो एकटा एकटा वाटत होता ना त्याला. त्यालाही वाटत होतं आता फळं बघून तरी निदान पाखरांनी आपल्याकडे यायला हवं, आणि म्हणून वडे सुद्धा पाखरांची वाट पाहू लागला. रुसवा संपला होता. पाखरांनाही वडेशविना काही करमत नव्हतं. मग काय झालं, तो पाखरांना बोलावू लागला. बघा, पक्षी, पाखरं, त्यांची पिलं यांना सगळा आवाज देत तो काय म्हणाला बरं? या रे या, चटकन या, पटकन या, चटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. काय म्हणाला वडेश? या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. बघा, पाखरांना सुद्धा फळं खूप आवडायची आणि वडेश काय, तो तर पाखरांची वाटच पाहत होता आणि म्हणून आवाज दिल्यानंतर लगेचच पाखरं पक्षी आपले धावत आले. चिमणी, कावळा, राघू, खारुताई, मैना, कोकिळ सगळेच पक्षी आपले धावत धावत वडेशकडे आले आणि वडेशला सुद्धा त्यांना पाहून खूप आनंद झाला. मग काय झालं, पाखरं बोलू लागली. बघा बरं, पाखरं कशी छानपैकी उडताना दिसतायत ना. आता काय म्हणाले पाखरं बघा, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. बघा, पाखरांना सुद्धा फळं हवीच होती आणि त्यांना पण वडेशिवाय काही करमत नव्हतं, म्हणूनच ते लगेच म्हणाले, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. आणि असं म्हणत म्हणत पाखरं वडेशकडे आली. बघा, पाखरं वडेजवळ आली आणि त्यांनी नवीन घरटी बांधली. बघा, वडेजवळ घरटी बांधून चिमणी, पोपट, खारुताई सगळे राहू लागले. खारुताई तर आपली काय झाडावरच जाऊन बसते. चिमणीने आपला खोपा तयार केला आणि पोपटाने आपली ढोली बनवली. प्रत्येकाने आपापलं छानसं घरटं वडेशवर बनवलं. वडेशला सुद्धा हे पाहून खूप आनंद झाला. त्यालाही त्याचा एकटेपणा नको होता ना, आपल्याला सुद्धा एकटेपणा नको असतो. अगदी बहरून गेला. बघा बालमित्रांनो, इथे तुम्हाला दिसतंय की कशा पद्धतीने वडेशवर सगळ्या पाखरांनी आपापली घरटी तयार केली. पण मला तुम्हाला इथे सांगावंसं वाटतं की पक्ष्यांची घरटी जर कधी तुम्ही पाहिली तर ती मोडायची नाही बरं का. अनेक मुलांना सवय असते, पक्ष्यांचं घरटं दिसलं की ते झाडावरून ते ओरबाडून घेतात, त्यातील अंडी सुद्धा फोडून टाकतात. पण कधीही असं करायचं नाही. निसर्गात पक्षी आहेत म्हणूनच निसर्ग छान, सुंदर, हसरा नाचरा आहे, हो की नाही? रस्त्याने जाताना सुद्धा मुक्या प्राण्यांना तुम्ही कधी कधी विनाकारण त्रास देतात, म्हणूनच त्रास द्यायचा नाही आणि भांडायचंही नाही. आता बघा, तुम्ही वर्गात, वर्गाबाहेर सुद्धा खूप मस्ती करतात, भांडण करतात. आता वडेचं आणि पिल्लांचं भांडण झाल्यावर त्यांना कसं एकमेकांशिवाय करमत नव्हतं, तसं तुम्ही सुद्धा चांगलं वागायचं, छान वागायचं, एकमेकांशी भांडण करायचं नाही आणि वर्गात हसत नाचत आपला आपला छानपैकी अभ्यास करायचा.
एकमेकांसोबत छानसा अभ्यास करत खूप खूप मोठं व्हायचं. बघा, कधी कधी आपण रस्त्याने जाताना काही मुलं विनाकारण मुक्या प्राण्यांना त्रास देतात, त्यांचं शेपूट ओढतात, फुलपाखरांचे तर पंख तोडतात, जमिनीवर कीटक वाणीदादा यांना दगडाने ठेचतात, पक्ष्यांच्या पायाला दोरा बांधतात, त्यांची घरटी सुद्धा मोडतात. अशा मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना त्रास देऊ नये बरं का. निसर्गातील हे पक्षी प्राणी सुद्धा आपले मित्रच आहे. बघा, चित्रामध्ये कसे आपले मित्र मैत्रिणी यांच्यासोबत आपण अभ्यास करताना दिसतोय ना, तसेच निसर्गातील हे पक्षी प्राणी सुद्धा आपले मित्रच आहे. जसा वडेश पाखरांचा मित्र होता ना, तसेच हे मुके पक्षी प्राणी सुद्धा आपले मित्रच आहे. काय मग बालमित्रांनो, लक्षात ठेवाल ना? अशा पद्धतीने वडेशचा आणि पाखरांचा रुसवा गेला. बघा बालमित्रांनो, आता आपण या पाठाखालील काही शब्दार्थ समजून घेऊया. इथे कठीण शब्द जे आलेले आहेत त्यांचा अर्थ एकदा आपण समजून घेऊया. भिडणे, भिडणे म्हणजे काय? जाऊन मिळणे. दंगा, दंगा करणे म्हणजे काय? गोंधळ घालणे. वैतागणे, वैतागणे म्हणजे काय? रागावणे. त्यानंतर शीळ घालणे म्हणजेच शिटी वाजवणे. त्यानंतर आपण पुढे वर्ग कार्य बघूया. आपल्या पाठाखाली काही वर्ग कार्य दिलेलं आहे, ते आपण बघूयात. बघा, कोण ते लिही. लपाछपी खेळणारी कोण होतं बरं लपाछपी खेळणार? उत्तर घेऊयात. अदरसुल शाला, अंदरसूल शाळा.
पक्ष्यांचे पिल्लं.
अगदी बरोबर. कोण लपाछपी खेळायचं रे बाळांनो?
पक्ष्यांचे पिल्लं.
पक्ष्यांची पिलं. वारे, हुशारच आहात तुम्ही.
पक्ष्यांचे पिल्लं.
शाबास, व्हेरी गुड. आणि पाखरांची भाषा कुणाला समजायची बरं?
वडसला.
वडेशला.
वडसला.
तुम्हाला आम्हाला कळते का रे पक्ष्यांची भाषा?
नाही.
नाही ना?
नाही.
मग तरी सुद्धा आपण पक्ष्यांना त्रास द्यायचा का?
नाही.
मग
नाही.
हा धडा शिकल्यानंतर, हा पाठ शिकल्यानंतर आता पक्ष्यांना त्रास द्यायचा नाही, त्या फुलपाखरांच्या पायाला दोर बांधायचा नाही, त्याचे पंख तोडायचे नाही, विनाकारण जमिनीवर फिरणाऱ्या त्या वाणीदादांना, मुंग्यांना, मुंगळ्यांना ठेचायचं नाही, कारण हे पक्षी सुद्धा आपले मित्रच असतात की नाही? आता मला सांगा, कोण सांगतं बरं मला मित्राचं नाव? हा, उभं राहा बाळा. अंदरसूल शाळा.
तन्वीर.
तन्वीर. अच्छा, तू
प्रेमराज माझा मित्र आहे.
प्रेमराज मित्र आहे. बरं, तुझं नाव सांग मला आधी.
साई.
बरं, अरे वा, भरपूर मित्र आहेत रे.
प्रेमराज अमित गोंगाने.
बरं, आता मला सांग की
प्रेमराज अमित गोंगाने.
तुझं आणि तुझ्या मित्राचं भांडण होतं का रे प्रेमराज?
नाही.
अरे बापरे, नाही होत? कधीच भांडत नाही का?
नाही.
नाही का?
नाही.
असे कसे रे मित्र तुम्ही, भांडत नाही?
आम्ही कधीच भांडत नाही.
वा वा, मग तर फारच हुशार विद्यार्थी आहात.
प्रेमाने राहतो.
प्रेमाने राहतात. वा वा, छान छान. तसंच बघा, वडेचं आणि पाखरांचं थोडंसं भांडण झालं होतं की नाही, पण त्यांची सुद्धा मैत्री अगदी पक्की होती, तुमच्यासारखी, प्रेमराज सारखी, आणि म्हणूनच ते सुद्धा प्रेमाने राहायला लागले आणि परत कधी भांडलेच नाही. बरं, आता आपण पुढचं वर्ग कार्य बघूया. बघा, का ते सांगा. वडेश वैतागून जायचा. का बरं जायचा बरं वैतागून? मला कोण सांगतं?
खेळायची म्हणून.
बरोबर
पाखरांची पिल्ल लपाछपी खेळायची म्हणून.
बरोबर बरोबर. बघा वडेश,
पाखरांची पिल्ल लपाछपी खेळायची म्हणून.
बरोबर. बघा, वडेश वैतागून जायचा कारण पाखरांची पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत, त्यामुळे दुपारी वडेशची झोप मोडायची आणि म्हणून वडेश वैतागून जायचा. बरोबर? ठीक आहे, आता पुढचा प्रश्न मी विचारते. पाखरे दूर निघून गेली कारण सांगा बघू.
वडेश पिल्लांना रागवायचा म्हणून.
अगदी बरोबर. तुझं नाव सांग.
वडेश पिल्लांना रागवायचा म्हणून.
शाबास रे, तुझं नाव सांग ज्याने उत्तर दिलं.
वडेश पिल्लांना रागवायचा म्हणून.
ठीक आहे, अगदी बरोबर. बघा, पाखरांची पिल्ले लपाछपी खेळायचे, पाखरांची पिल्ले लपाछपी खेळायचे, वडेशची झोप मोडायची, मग वडेश त्यांना रागवायचा.
वडेश पिल्ला.
त्यामुळे वडेश नेहमी पिल्लांना रागवायचा, त्यामुळे पाखरांना वडेशचा राग आला आणि म्हणून पाखरे वडेश पासून दूर निघून गेली. वा रे, तुम्ही धडा छान ऐकलात बरं का, छान छान उत्तरं दिलीत. आता पुढचा प्रश्न विचारते. पाखरे वडेश जवळ परत आली, का आली बरं परत? ढकाळे शाळा, ढकाळे शाळा, ढकाळे शाळा, ढकाळे शाळा, ढकाली शाळा. पाखरे वडे जवळ परत आली, का बरं परत आली? सांगा बघू, का परत आली रे? कोण सांगत?
वडेश आणि पाखरांचा एकमेकाविषयी असणारा विषय संपला.
बर बर, अगदी बरोबर. वडेश आणि पाखरांचा एकमेकांविषयी असणारा रुसवा संपला. रुसवा म्हणजे काय? ते एकमेकांवर रुसले होते ना. तुम्ही कसं मित्रावर मैत्रिणीवर रुसतात, त्याने चॉकलेट दिलं नाही, त्याने तुम्हाला खेळायला बोलवलं नाही, तर तुम्ही पण एकमेकांवर रुसतात ना. तसंच पाखरं आणि वडेश यांचं जे भांडण झालं होतं त्यामुळे ते एकमेकांवर रुसलेले होते. पण जेव्हा त्यांचा रुसवा संपला, पाखरे वडेश जवळ परत आली. शाबास बाळांनो. चला पुढे पाहूया. आता भूर भूर यासारखे पाठातील शब्द शोधून लिहायचे आहेत. सांगा बरं, भूर भूर सारखे कोणकोणते शब्द आलेले आहेत पाठामध्ये?
धूळ धूळ
दूर दूर, अगदी बरोबर.
धूळ धूळ
अजून अजून
धूळ धूळ
दूर दूर, अजून कोणते?
धूळ
ठीक आहे, बघा आता
दूर दूर.
पाठात आलेले शब्द सांगते मी, नीट लक्षपूर्वक ऐकायचे बरं का. बघा, उंच उंच, दूर दूर, हळू हळू, खूप खूप, गात गात, लाल लाल आणि कट कट असे सलग येणारे शब्द आलेले आहेत. आता पुढे बघूया. कविता पूर्ण करायची आपल्याला. कावळा करतो, कोण सांगत? कावळा करतो, आवाज कसा करतो?
काव
काव काव का.
काव काव.
बर, चिमणी करते. चिमणी कशी करते?
चू
चिव चिव.
चू चू.
बरोबर. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव. पुढे बघा, कोंबडा करतो. कोंबडा कसा करतो रे बाळा?
कोक कोक.
कॉक कॉक. अगदी बरोबर. कोंबडा बोलतो कॉक कॉक. कोकिळ बोले. कोकिळ कशी बोलते? कोकिळ कशी बोलते?
कू कू.
अगदी बरोबर, कुहू कुहू. बघा, कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कोंबडा बोलतो कॉक कॉक, कोकिळ बोले कुहू कुहू. आता मला तुम्ही आवाज काढून दाखवायचे आहेत, चालेल का? चला, कावळ्याचा आवाज कोण काढून दाखवतो मला? कावळ्याचा आवाज कोण काढून दाखवतं?
काव काव.
Very good.
काव काव.
चिमणी कशी करते?
चू चू
कोंबडा कसा बोलतो?
चू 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 चू.
कोंबडा कसा बोलतो?
कॉक कॉक
अगदी बरोबर, शाबास.
कॉक कॉक.
अगदी बरोबर. तुम्ही सगळं वर्ग कार्य पूर्ण केलेलं आहे. बघा मुलांनो, आता आपण वडेश बहरला हा पाठ पाहिला की नाही? त्याचप्रमाणे पाठाखालचे कठीण शब्द, वर्ग कार्य आणि स्वाध्याय सुद्धा आपण सोडून घेतला. मग आता घरी गेल्यानंतर काय करणार? तर सगळा स्वाध्याय, वर्ग कार्य हे आपल्या वहीमध्ये लिहून पूर्ण करायचं आणि आपल्या शिक्षकांकडून तपासूनही घ्यायचं.
तर मग आज जे काही आपण शिकलो की एकमेकांशी मैत्री करायची, पक्ष्यांना प्राण्यांना त्रास द्यायचा नाही, विनाकारण कुणाशी भांडायचं नाही, नाहीतर तुमची सुद्धा वडेसारखी गंमत होईल बरं का. त्यामुळे एकमेकांशी प्रेमाने राहायचं आणि खूप खूप अभ्यास करायचा. पुढील तास घेऊन मी लवकरच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, खूप खूप अभ्यास करा. Thank you.